नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहोत butterfly garden मध्ये, जे आगरझरीला आहे. तर तिथे जासाठी आपल्याला या जंगलाच्या रोडनं जावं लागते. आपण बघू शकता हे जंगल किती भयानक दिसून राहिलं आपल्याला. या जंगलामध्ये प्राणी वगैरे खूप प्रमाणात आहे. इथं असं ऐकण्यात आलं आहे का मटक्या वाघ, म्हणजे जो मोठ्या तोंडाचा, म्हणजे मडक्या एवढं त्याचं तोंड आहे, तो वाघ या जंगलामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर आता आम्ही या जंगलाच्या रस्त्यानं चाललो, काही सांगता येत नाही, रस्त्यावर आम्हाला दिसू वगैरे शकते ना. आम्ही तर तुम्हाला आगरझरीला गेल्यावर म्हणजे butterfly garden मध्ये गेल्यावर अजून ब्लॉग कंटिन्यू ठेवणारच आहोत. सध्यापुरती इथं थांबा. आता आम्ही निघतो, टू व्हीलरनं चाललो आम्ही, तीन शैतान. चला भेटू मग.
अबे इकडून स्नॅप वरून का नाही बनवला बे?
काय म्हणते मोठे हो, कसे आहे? मजा करत चाललो आम्ही. तसं आम्हाला माहिती आहे का, गिरण्यापेक्षा जगवा.
ए वा, ए वा, ए वा, वाघ.
सो फायनली फ्रेंड्स, अब इंतजार की घड़ी खत्म हो चुकी है. जसं जसं की तुम्ही आता बघून राहिले, आम्ही butterfly garden मध्ये पोहोचलो.
इंतजार दे.
जस्ट गाडी पार्क केली. आता गाडी पार्क करून आम्ही तिकडे जाणार, बटरफ्लायमध्ये तिकीट वगैरे काढणार आणि अंदर घुमणार. अंदर व्हिडिओ वगैरे काढू देते का नाही ते माहीत नाही. जर काढू देत असेल तर तुम्हाला अंदरचं वातावरण आम्ही नक्कीच दाखवू, नाहीतर आपलं हे गेट, बटरफ्लाय गार्डनचं गेट दाखव, झूम कर.
बे नाही होत तुझी.
होती.
न आता नमस्ते, अंदर भेटू आपण गार्डन.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत अंदर. पाहू शकता गेट.
पत्रिका आहे का <laughs> लग्नाला जायची?
तिकिटा काढल्या मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला दाखवा लागते काय तिकीट आहे?
काय माहित, हळदी कुंकू छाया छोटा चांदवा हे इथं पुढे भिकुल्याचे नाव आहे.
म्हणजे इथे येते बा असं म्हणून नाही का.
ताटपरी.
तर मित्रांनो, आता आम्ही बटरफ्लाय गार्डनमध्ये अंदर घुसलो.
बे पुढं दाखव, थिबल दाखव, थिबल दाखव, थिबल दाखव.
हे आपण पिकुल्या वगैरे सर्व नीलवाटण <clears throat> बघू शकता.
बरे आहे पण तेवढं भेटलं त्याचा लेखा.
मस्त.
चालणं घेत नाही इथून जात ना.
काकाजी, ते का होजी काकाजी? काय जाऊ का?
पाहू शकता, पाहू शकता. हा, जाऊ.
चल बरं.
अंदर का?
ते रस्ता कुठं आहे? तेवढं काही खास नाही वाटलं. बे, हे पूर्ण फिपुल्याचे नाव आहे. Bye bye. Butterfly inter काय इंटरनॅशनल. भाऊ, लवकर बोल ना.
चला, तुझ्या समोर बनव.
अच्छा.
थोडंसं एकांतरित बोलण्यात आणि
तर मित्रांनो, ह्या बघू शकता तुम्ही, फिपुल्या आहे बटरफ्लाय. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे बटरफ्लाय आहे तिथे. तुम्हाला दिसत नसेल जास्त प्रकारे, तर बघू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता भावांनो. तर मित्रांनो, आता अंदर घुसलेलो आहोत आम्ही तर. हां, हॅलो.
चुप चुप.
हे तुटून जाईन, तुटून जाईन बे बे.
चार का पाहिजे.
तुटून जाईन, तुटून जाईन, तुटून जाईन.
धरलं नाही करे म्हणजे धरलं. आता हारून राहिला.
बे, हे का हो बे? हे बा, हे बा.
बेलो आहे ना हे.
खाती वाटे ना बे.
झाड कुठे आहे तुझे?
हे का हो बे? खाती वाटे ना बे? कसं खाती
बटरफ्लाय हाऊस.
बे? No entry.
Watch learn beautiful closely.
हो.
हा बे, गरम वा.
आता लवले आणि वाटून राहिलं. पाणी वाणी काय का?
बे हो, कॅमेरा पा लागते एखादा.
त्याच्याच कॅमेऱ्यामध्ये फोटो काढायचे का? पैसे
कायचे पैसे घेणार आहे? तर मित्रांनो, बघू शकता बटरफ्लाय हाऊस मध्ये आलो, पण इथं एकही बटरफ्लाय नाही आहे. तर बघू शकता.
जे आता हे उन्हाळ्यामुळे उन्हाळ्यात जास्त असे जे झाड आहे ती म्हणजे वारलेली दिसून राहिली, पण हे झाडं जे आहे मित्रांनो, आम्ही पावसाळ्यामध्ये इथे आलो होतो, एक नंबर.
वारलेले आहेत.
इथं मस्त फुलं राहते आणि जे गार्डन बनवायला आहे ना, खूप सुंदर आहे इथं. म्हणजे माहिती आहे का तुम्हाला, जरी तुमच्या गर्लफ्रेंडसोबत यायचं असेल ना, बहुत मस्त जागा आहे गर्लफ्रेंड फिरवाली. पण आता का करते आमच्या
शिजले इथं बाहेर जा.
आम्हाला गर्लफ्रेंड नाही म्हणून आम्ही मित्रासोबत आलो. पण तुम्ही मित्रांनो गर्लफ्रेंडसोबत या, नक्की मजा घ्या.
चाल इथं का.
आता
मला आता लावले आणि वाटून राहिलं लावल्या.
बढिया बघा, हे बघा, मला फोटो काढूया दोन चार.
तर मित्रांनो, आमच्या मोबाईलची क्वालिटी थोडीशी कमी आहे आणि कॅमेरा पण खराब आहे, म्हणून माफ करा आम्हाला थोडंसं. जेव्हा नवीन मोबाईल घेऊ आम्ही तेव्हा चांगले चांगले क्वांटिटी येऊन जाईल, तर थोडंसं माफ करा आम्हाला. तर बघू शकता आम्हाला या प्रकारे आमचा कॅमेरा आहे, थोडासा बिघडलेला कॅमेरा आहे म्हणून. तर मित्रांनो, पुन्हा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमचं गार्डन आहे. तर पुन्हा पाहू, पुन्हा पाहू.
इकडे चालणार. थांब ना, एक मिनिट, एक मिनिट, का फोटो काढतो.
तर मित्रांनो, आम्ही याच्यावर चढून राहिलेलो आहोत. बे लागलं ते.
पुरे हालून राहिलं एवढं त्याच्या भारानं.
हा? कसं हे?
पाट्या खाली जाऊ रे, बरोबर या.
बघू का इकडे.
बे खालतं पाय चला जाईल.
पुरे हालून राहिलं, हे खाल्लं खाल्लं.
का?